नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. तर partyush chi Aai या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला आजची एक छोटीशी माहिती तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की लहान बाळाला पाणी किती द्यायचं आणि किती वेळा द्यायचं. तर माझी एक फ्रेंड आहे आणि तिला आत्ताच बाळ झाले, पण तिला माहीत नाही त्याला पाणी द्यायचे की नाही किंवा फिल्डिंग किती वेळा किती वेळा करायचं आहे. तर कसं आहे, लहान सहा महिन्याच्या खाली जर तुमचं बाळ असेल तर त्याला तुम्ही प्रत्येकी दोन तासानंतर फिल्डिंग करायचं आहे, ते खूप गरजेचं आहे. आणि
तर सहा महिने ते दीड वर्षापर्यंतच्या बाळाला पाणी गरम करूनच ते थंड झाल्यानंतर पाणी प्यायला द्यायचे आहे.
तर आईच्या दुधामध्ये प्रत्येकी नव्वद टक्के पाणीच असतं, त्यामुळं इतर वरचं पाणी द्यायची काही गरज नाही सहा महिन्याच्या खालच्या बाळाला. तर त्याला प्रत्येकी तुम्ही दोन तासानंतर फिल्डिंग करू शकता. आणि आता कसं उन्हाळा आहे तर मग प्रत्येकी एक दीड तासानंतर तरी थोडं तुम्ही फिल्डिंग करायची गरज आहे त्याला, कारण लहान बाळ आहे त्याची पण टाळू अशी जीभ टाळूला चिटकते, त्यामुळं त्याला फिल्डिंगची गरज आहे. आणि आता उन्हाळा आहे तर आपण पण सारखं पाणी मागतो, लिक्विड घेतो, तर त्या लहानच आहे ते बाळ पण त्याला पण पाण्याची दुधाची गरज आहे. तर त्या त्यासाठी प्रत्येक बाकीचं काही टेन्शनची गरज नाही, फक्त सहा महिन्याच्या खालच्या बाळाला तुम्ही दीड दोन तासाच्या आत फिल्डिंग करू शकता. आणि जर सहा महिन्याच्या वरचं बाळ असेल तर त्याला एक दीड तासानंतर पाणी द्यायचं, दोन तीन चमचे द्यायचं, कारण बाळ आहे ते पण किती पण पाणी मागू शकतं, काय त्याला काही अंदाज नाही. कारण माझं पण बाळ आहे तर त्याला मी पाणी देत राहिले की ते पितच राहतो, तर तसं एवढं पण त्याला काही द्यायचं नाही, दोन तीन चमचे द्यायचं. काही खाल्ल्यानंतर पाणी एकदा पाजायचं किंवा झोपेतून उठला आहे तो किंवा झोपेच्या आधी तर त्याला दीड दोन तासाने पाणी पाजायचं दोन तीन चमचे. आणि इतर तुम्ही फिडिंग तर चालूच आहे, त्यातून पण त्याला पाणी जातंच, त्यामुळं उन्हाळा आहे त्यामुळं जास्त जरा पाण्याची याची लिक्विड कमी होता कामा नये कोणत्याही बाळाला, कारण मोठ्या माणसांचं पण आणि लहान बाळांचं पण शरीरातील लिक्विड कमी होता कामा नये, कारण उन्हाळ्यामुळे जास्त लिक्विडची गरज आहे. आपण पण सारखं पाणी मागतो तर बाळाला पण पाणी देणं गरजेचं आहे. तर तुम्ही प्रत्येकी जेवण झाल्यानंतर त्याचं किंवा मग झोपेतून उठला आहे झोपेच्या आधी तर त्याला थोडं थोडं पाणी देत चला. तर असा छोटासा मुद्दा होता, हा तुमच्याशी शेअर केला. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.